पुणे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीला धक्का देणारी मोठी घटना घडली आहे. या घटनेमुळे पुणे शहरात सामान्य लोक सुरक्षित नाही अशी भावना निर्माण झाली आहे. पुण्यातील कर्वेनगरसारख्या उच्चभ्रू वस्तीत शुक्रवारी मध्यरात्री हत्या झाली आहे. कर्वेनगरमधील एका सोसायटीमधील राहुल निवगुणे या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. मध्यरात्री 1 वाजता बुरखा घातलेल्या व्यक्तीने घरात घुसून तीक्ष्ण हत्याराने वार करत त्यांचा खून केला. कुटुंबियांसमोरच ही हत्या त्या व्यक्तीने केली. त्यानंतर घरातील मौल्यवान वस्तू घेऊन तो पसार झाला. या घटनेमुळे पुणे शहरात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. वारजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री 1 वाजता राहुल निवगुणे यांचा दरवाजा अज्ञात इसमांनी वाजविला. आपल्या घरी कोणी आले असेल या अंदाजाने राहुल निवगुणे यांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच त्यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार करण्यात आले. त्यावेळी राहुल यांनी आरडाओरडा केला. त्यानंतर त्यांच्या घरात असणाऱ्या 3 मुली आणि पत्नी जाग्या झाल्या. तोपर्यंत आरोपीने त्यांची हत्या केली होती. त्यानंतर घरातील दागिने आणि रोख रक्कम, किमती वस्तूची लूट करून पसार झाले.